श्री स्वामी समर्थ. मी सविता, आपलं Savita Patil या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. एकमुखी रुद्राक्षाचे फायदे, महत्त्व आणि नियम आज बघूया. एकमुखी रुद्राक्ष म्हणजे काय? तर एकमुखी रुद्राक्ष हा अतिशय दुर्मिळ आणि शक्तिशाली रुद्राक्ष मानला जातो. एकमुखी रुद्राक्ष म्हणजे एक किंवा एक मुख, एक चेहरा किंवा एक मुख, यामध्ये एकच नैसर्गिक ओळ किंवा खाच असते. हा रुद्राक्ष सामान्यतः भगवान शंकराचं स्वरूप मानलं जातं. हा रुद्राक्ष भगवान शंकराचं प्रतिनिधित्व करतो असे मानले जाते. रुद्राक्ष घालण्याचे फायदे. जर तुम्हाला आध्यात्मिक प्रगती करायची असेल, ध्यान, साधना व योगात मन एकाग्र करायचं असेल तर हा एकमुखी रुद्राक्ष तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरू शकतो. कुणालाही आध्यात्मिक मार्गावर घेऊन जाण्याची क्षमता या एकमुखी रुद्राक्षामध्ये असते. दुसरा फायदा असा आहे, मानसिक शांती व स्थिरता मिळते. चिंता, नैराश्य, मानसिक अस्थिरता यावर प्रभावी उपाय म्हणजे एकमुखी रुद्राक्ष. आत्मविश्वास वाढवतो आणि मन शांत ठेवायला मदत करतो. तिसरा फायदा असा आहे, संपत्ती व यश मिळवण्यासाठी. व्यवसाय, नोकरी व इतर क्षेत्रामध्ये यश प्राप्त होते. धनप्राप्तीस चालना मिळते. आरोग्यासाठी फायदा. आरोग्यासाठी हृदयविकार, डोकेदुखी, डोळ्यांचे आजार अशा त्रासावर सकारात्मक परिणाम. नर्वस सिस्टीम बळकट होते. कर्मशुद्धी व पापमोचन. पूर्वजन्मीचे पाप आणि वाईट कर्म दूर होतात अशी श्रद्धा आहे. एकमुखी रुद्राक्ष घालण्याचे हे फायदे आहेत. एकमुखी रुद्राक्ष घालण्याचं महत्त्व. एकमुखी रुद्राक्ष भगवान शिवाचा अंश मानला जातो. यामध्ये सूर्यदेवतेचा प्रभाव असतो, म्हणून हे तेज आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. याला एकमुखी रुद्राक्ष घालणाऱ्याला मोक्षाची वाट सुलभ होते असं मानलं जातं. हे विशेषतः सौरशक्ती वाढवण्यासाठी वापरले जाते. एकमुखी रुद्राक्ष घालण्याचे फायदे आपण समजून घेतले. आता आपण नियम आणि घालण्याची पद्धत जाणून घेऊया. शुद्धता. पहिलं, शुद्धता ठेवणे. रुद्राक्ष घालणाऱ्याने स्वच्छता व सात्विक जीवनशैली ठेवावी.
दुसरं, पवित्र दिवशी धारण करणे, म्हणजे सोमवार किंवा श्रावण मासातील शुभ मुहूर्तावर रुद्राक्ष धारण करणे सर्वोत्तम. पूजेसह रुद्राक्ष धारण करावा. रुद्राक्ष घालताना कुठला मंत्र म्हणावा? तर रुद्राक्ष धारण करताना ओम नम शिवाय किंवा ओम ह्रीम नम हा मंत्र 108 वेळा म्हणावा. नित्यकाळी मंत्र जप केल्यास प्रभाव वाढतो. कुठे घालायचा? तर एकमुखी रुद्राक्ष सोनं, चांदी किंवा पंचधातूमध्ये गळ्यात किंवा दंडावर घालू शकता. काही लोक पूजाघरात ठेवतात. विशेषतः जर एकमुखी रुद्राक्ष हा नेपाळ किंवा काश्मीरचा असेल तर त्याचा सर्वात जास्त फायदा आपल्याला होतो. कारण आजकाल खूप प्रमाणात फ्रॉड म्हणजे प्लॅस्टिकचे वगैरेही रुद्राक्ष आपल्याला मिळतात. तर तुम्ही रुद्राक्ष हा जाणून समजून घ्या आणि मग घाला. म्हणजे तुम्हाला कुठे एकदम प्युअर रुद्राक्ष मिळतो तर तो आहे नेपाळ आणि काश्मीरमध्ये. रुद्राक्ष हा महाग मिळतो, कारण एकमुखी रुद्राक्षाची किंमत ही 1000, 1000, 2000 अशी आहे. तो शक्यतो दुर्मिळ असल्यामुळे भेटत नाही. शक्यतो तुम्हाला केंद्रात वगैरे भेटेल. केंद्रात जे आपले दादा असतात ना, त्यांच्याकडून तुम्हाला हा एकमुखी रुद्राक्ष भेटू शकतो किंवा दत्तस्थानी, गाणगापूर वगैरे, अक्कलकोटला पण मिळतो. अशा ठिकाणी तुम्हाला हा एकमुखी रुद्राक्ष, शुद्ध रुद्राक्ष मिळेल. रुद्राक्ष घातल्यावर काय करू नये? तर रुद्राक्ष घातल्यावर मांस, मद्य, अपवित्रता यापासून दूर राहावे. झोपताना किंवा स्नान करताना शक्यतो रुद्राक्ष काढून ठेवणे योग्य. रुद्राक्ष खरेदी करताना बाजारात अनेक नकली एकमुखी रुद्राक्ष विकले जातात, म्हणून खरेदी करताना प्रमाणित विक्रेत्याकडूनच घ्या. नेपाळ किंवा जावामधील रुद्राक्ष अधिक प्रभावी मानला जातो. एकमुखी रुद्राक्षाची किंमत खूप जास्त असते, त्यामुळे योग्य सल्लागाराकडून खात्री करून रुद्राक्ष घ्या. रुद्राक्ष घालण्याचे खूप फायदे आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती सुधरू शकते, तुमची मनस्थिती सुधरू शकते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.